श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. लक्ष्मी श्रीहरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ते दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला उपाय आहे, रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसेच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. त्यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कधीही कमी पडू देत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार किंवा शुक्रवार किंवा दर महिन्याची पौर्णिमा या तिथींना तरी तुम्ही अवश्य करू शकता. शक्यतो तरी रात्री कधीही चुकूनही दही भात खाऊ नये. आपण जर रात्री दही भात खाला तर लक्ष्मीची अवकृपा आपल्यावरती होते. व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावे. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपले व्यापार, व्यवसाय, विक्रीमध्ये वाढ देखील होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावा. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते. धंद्यात देखील तुमच्या भरभराट होते. नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादं फळ, पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे कामांमध्ये यश येते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवा देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशांचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळदी कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला आपण हवी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग अजिबात असू नये. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि त्याची रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागण्याच्या वेळेला कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र याचे प्रत्येकी एक एक माळ जप करावा. यामुळे महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं.
गुरुवारी तुळशीला थोडं दूध घालावं. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्यास राहते. घरात किमान एक वेळ जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशांसंबंधी कामासाठी निघताना पहिल्यांदा उजवा पाय घराबाहेर टाकावा आणि मग तुम्ही निघावं. यामुळे तुम्ही ज्या कामासाठी जाता ते काम नक्कीच पूर्ण होत असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवारी किंवा शुक्रवारी जरूर श्रवण करावं किंवा तुम्ही म्हणू देखील शकता. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधित अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय केल्याने घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येते. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ देखील प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी एकाक्षी नारळाचा उपाय तुम्ही करू शकता. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. तसेच आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात व ते आपल्याला आशीर्वाद देखील देतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जे काही अडथळे येत असतात ते देखील दूर होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि ती आपल्यावरती प्रसन्न राहते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमीच मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी देवीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते.
घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपण करावा. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा राहते, घरात सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा पायाखाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे. आपण जर घरातून या वस्तू दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मीही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. व्यवसायात प्रगतीसाठी दुकान, कार्यालय किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देव्हाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला कमलगट्टेचा हार घाला आणि नंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा. असे केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि देवी लक्ष्मीची कृपाही आपल्यावरती राहते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.